नमस्कार सर्वांना, easy recipe आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी रात्रीचा स्वयंपाक पूर्ण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आपण एकत्र स्वयंपाक करूयात, चला.
सुरुवात करू आपण भातापासून. तर कुकर लावून घ्यायचं आहे. तर मी काय करते, कुठलाही तांदूळ असो, आता इकडे मी इंद्रायणी वापरले आहे, पण कोणताही जरी तांदूळ असेल तरी तांदळाच्या वरती असा हात धरायचा आणि बोटाच्या ज्या आपल्या पुढच्या दोन कांड्या आहेत ना तिथपर्यंत पाणी घ्यायचं. तसं जर पाणी घेतलं तांदळाच्या वरती तर चांगला भात होतो, पाणी योग्य होतं. एका साईडला अंडी शिजतायत आणि नॉनव्हेज आणि इंद्रायणी भात मस्त लागतो. तर इकडे बघा, ते होते तोपर्यंत आपण कणिक मळत आहोत. तर कणिक मळताना मी नेहमी काय करते, पहिल्यांदा घट्टसर मळून घेते आणि नंतर थोडंसं पाणी टाकून ते सैलसर करते. वरून तेलाचा हात लावते आणि साईडला ठेवून देते. त्यामुळे ती कणिक चांगली भिजते आणि कोरजतसुद्धा नाही वरून तेल लावल्यामुळे. तर इकडे भात झालेला आहे, अंडी चांगली शिजली आहेत, टरफलं निघतायत व्यवस्थित, कारण शिजवताना मी त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं. अंडी स्वच्छ धुवून घ्यायची, कारण थोडंसं टरफल राहिलं असेल तरी निघेल. आता इकडे भाजीसाठी मी घेतले आहे पांढरं तीळ, भाजकी डाळ, ओलं खोबरं, कांदा, लसूण आणि कोथिंबीर. ते सगळं थोडंसं तेल टाकून मी परतून घेतलेलं आहे. त्याची बारीक पेस्ट करायची आणि आता फोडणी देत आहोत. तर फोडणी देण्यासाठी दोन पळ्या ज्या आपण तेलाच्या किटलीमध्ये वापरतो त्या टा तेल टाकलेले, त्याच्यामध्ये टाकायचं पेस्ट. आता इकडे मी तुम्हाला एक माझा अनुभव सांगेन की ज्या वेळेस आपण पेस्ट तेलावरती परतत असतो ना त्याच वेळी मी मीठ टाकते. त्यामुळे काय होतं की ती पेस्ट आहे ना ती पटकन परतते, असे मला वाटतं की पटकन परतली जाते, जास्त वेळ लागत नाही. मिठामुळे चांगली परतून झाली की त्याच्यामध्ये आपण मसाला टाकायचा आहे. जो मसाला आपण इतर भाज्यांसाठी वापरतो तेच टाकायचे. तर इकडे मी हळद, लाल मिरची पावडर, लाल तिखट, धना पावडर, जे काय आपण बेसिक सगळे वापरतो ते मसाले टाकलेले आहेत आणि तेलावरती आपण ते परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. तर इकडे बघा मस्त असं दिसत आहे आणि तेलसुद्धा छान असं सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये टाकायच्यात अंडी. तर अंडी टाकताना मी इकडे अंड्याचे दोन काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही अखंड टाकू शकता, पण इकडे दोन काप का केलेत तर कधीतरी अशी ही भाजी करून पहा, कारण त्याच्यामध्ये फ्लेवर एकदम मस्त उतरतो अंड्याचा, अंड्याचा रस्सा एवन लागतो. त्याच्यामध्ये गरम पाणी टाकते आहे. हे गरम पाणी मी कढईमध्ये केलेलं आहे, त्याच्यामध्ये मिक्सरचं भांडं धुवून टाकलेलं आहे आणि कांदा जो परतलेला आपण ज्या कढईमध्ये त्याच कढईमध्ये मी पाणी गरम केलं आहे आणि तेच मी पाणी इकडे ओतते आहे. थोडंसं ओतलं पहिल्यांदा, मिक्स केलं आणि त्यानंतर उरलेलं पाणी ओतलं. गरम पाणी ओतल्याने काय होतं, एकतर तर्री यायला मदत होते पटकन आणि टेस्टसुद्धा छान लागते.
तर बघा थोडंसं उकळत आहे तोपर्यंतच आपण याच्यामध्ये टाकलेली आहे कोथिंबीर आणि वरून चिकन मसाला. तर इकडे बघा कमी गॅसवरती आपल्याला हे उकळू द्यायचं आहे आणि अगदी थोडंसं मी आठवणार आहे, कारण अंडी तर अशीही आपण शिजलेली वापरलेली आहेत आणि त्यामुळे जास्त वेळ लागत नाही भाजीला. अगदी थोडंसं आटवून घ्या. तर भाजी होते तोपर्यंत साईडला आपण चपात्या करत आहोत. तर चपाती तुम्हाला मी मगाशीच सांगितले की सुरुवातीला कणिक मळल्यामुळे चपाती एकदम मऊ होते, कारण कणिक चांगली भिजते, एकदम मऊसूद दिवसभर अशी चपाती राहते किंवा थंड झाल्यावरती सुद्धा छान अशी म्हणजे चांगली वातट वगैरे असं काही होत नाही. तर इकडे चपाती बघा झालेली आहे आणि चांगली फुगती आहे. कणिक भिजवल्यामुळे म्हणजे काय करायचं, कधीही तुम्ही चपाती कधीही करू, स्वयंपाक सुरुवातीलाच स्वयंपाकाच्या सुरुवातीलाच जर कणिक मळून ठेवली ना तर ते चांगली भिजते आणि कशीही मळा मग तुम्ही कणिक, मऊच चपात्या होतात भिजल्यामुळे. तर इकडे बघा भाजीसुद्धा झालेली आहे. थोडीशी गरम असल्यामुळे वरून तुम्हाला अशी थोडीशी पांढरसर दिसत असेल, पण चांगली तर्री आलेली आहे. आणि इकडे आता मी तुम्हाला सर्व करणार आहे अंडा करी. छान दिसते की नाही? दिसते ना तरी आत्ता मस्त दिसत आहे. साईडला कांदा, लिंबू आणि चपाती आहे. इकडे आमच्याकडे जास्त बाजरी खात नाहीत म्हणून चपाती आणि इंद्रायणी भात. आहा, या जेवायला मग. आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करा.